आपल्याकडे लोक काम सोडल्यावर पगार मिळत नाही म्हणून लोक राडा करतात, पण या बाईने कमालच केली. तिची तक्रार अशी आहे की कंपनीने तिला 20 वर्षापासून नुसताच पगार दिलाय, पण तिच्या कामावर बंदी घातली. आता तुम्ही म्हणाल, यात प्रॉब्लेम काय? ही तर आनंदाची गोष्ट आहे. पण या बाईची तक्रार ही आहे की काम न करू दिलं जाणं हा माझा मानसिक छळ आहे, असं तिचं म्हणणं आहे. आता गोष्ट आधीपासून ऐका. 1993मध्ये लॉरेन्स वेन वॅसनभो ही ऑरेंज या कंपनीत HR assistant म्हणून जॉईन झाली. पण काही वर्षांनी तिला एपिलेप्सी आणि हेमिप्लेजिया म्हणजेच अर्धांगवायूसारखे आजार झाले. या आजारांमुळे तिला कोणतंच काम करता येत नव्हतं. त्यामुळे कंपनीने तिला सेक्रेटरी म्हणून दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये हलवलं. नंतर तिने दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये बदलीसाठी अर्ज केला, पण हेल्थ रिझनमुळे तो मान्य झाला नाही. तिला पगार मिळायचा, पण कामावरून काढून टाकण्याच्या धमक्याही दिल्या जायच्या. त्यामुळे तिला प्रचंड मानसिक त्रास सहन करावा लागला. त्यामुळे घरी बसून पैसे मिळवणं हा काही विशेष अधिकार नाही आहे, तर हा एक मानसिक त्रास आहे, असं तिचं म्हणणं आहे. यामुळे तिने आता कोर्टात धाव घेतली आहे. कंपनीने यावर आपली बाजू क्लिअर केली आहे. लॉरेन्सच्या वैयक्तिक आणि सामाजिक परिस्थितीचा विचार करून तिला पुन्हा कामावर जॉईन करून घेण्यासाठी प्रयत्न केला होता, पण ती कायमच आजारपणामुळे सुट्टीवर होती, त्यामुळे ते शक्य झालं नाही, असा दावा कंपनीने केलाय. तर असं आहे हे संपूर्ण प्रकरण. यावर तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की कळवा.